अकोला जिल्ह्यातील ग्रामीण भागात गायींच्या चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याची चर्चा आहे. व्याळा येथे अज्ञातांनी एका गायीची चोरी केली असून ती घटना सीसीटीव्हीत कैद झाल्यामुळे ग्रामस्थांमध्ये चिंता व्यक्त केली जात आहे. अकोला जिल्ह्यातील ग्रामीण भागात गायींच्या चोरीच्या घटना वाढू लागल्या असून नुकतीच बाळापूर पोलीस स्टेशन हद्दीतील व्याळा गावात अशीच एक घटना समोर आली आहे. अठ्ठावीस सप्टेंबरच्या पहाटे अज्ञात चोरट्यांनी गावातील एका गायीला वाहनातून घेऊन गेल्याचे उघड झाले आहे. गावातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात ही घटना स्पष्टपणे दिसून आली असून त्यात विना क्रमांकाचे वाहन वापरल्याचे आढळले आहे. गायीला जबरदस्तीने वाहनात कोंबून नेले असल्याचे फुटेजमध्ये दिसते. या प्रकारामुळे ग्रामस्थांमध्ये भीती आणि नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेनंतर ग्रामस्थांनी पोलिसांना कळवले असून पोलिसांनी घटनास्थळी जाऊन तपास सुरू केला आहे. चोरीस गेलेल्या गायीचा शोध घेण्यासाठी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहेत. दरम्यान पोलिसांनी ग्रामस्थांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. या प्रकारामुळे ग्रामीण भागातील पशुपालकांमध्ये चिंता वाढली असून सुरक्षिततेसंदर्भात प्रश्न उपस्थित होत आहेत. पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून आरोपींचा शोध लवकरच लागेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.